राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पुणे शहर कार्यालयामध्ये पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भोर, वेल्हा, मुळशी, जेजुरी नगरपंचायत आणि नगर परिषदेसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांच्या मुलाखती संपन्न झालेल्या आहेत आणि त्याचबरोबर ज्यांची उमेदवारी निश्चित झालेली आहे त्या उमेदवारांना एबी फॉर्मचं सुद्धा वाटप करण्यात आलेलं आहे. उद्यापर्यंत या सर्वच उमेदवारांपर्यंत एबी फॉर्म पोहोचणार आहेत. परंतु आज जी पक्ष कार्यालयामध्ये महत्त्वाची बैठक झाली, या बैठकीला गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित असतील, त्याचबरोबर मुळशीचे आमदार सुनील अण्णा शेळके असतील, त्याचबरोबर कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची सुद्धा उपस्थिती होती. प्रामुख्याने जर पाहिलं तर चंदवड विधान परिषद चंदवड नगर परिषदेसाठी प्रामुख्याने जर पाहिलं तर हसन मुश्रीफ यांच्या नेतृत्वामध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्रित येत निवडणुका लढवणार आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर जेजुरी नगर परिषदेसाठी सुद्धा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील अशी चर्चा सुरू असतानाच जर पाहिलं तर प्रामुख्याने जे या जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष होते त्या अध्यक्षांनी सुद्धा आज अजित पवार यांची भेट घेतलेली होती. त्यांनी आज, त्यांचं नाव आहे जालिंदर कामटे, त्यांनी अजित पवार यांची भेट घेतली आणि त्यावेळेस बाहेर येऊन प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी असं सांगितलेलं आहे की नगर परिषदेच्या ज्या बावीस जागा आहेत त्या बावीस जागा सुद्धा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ चिन्हावरती लढवणार आहोत. आणि त्याच अनुषंगाने जर पाहिलं तर अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आता कुठेतरी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी कुठेतरी तयारीला लागलेले आहे. त्याच अनुषंगाने अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज इच्छुकांच्या जर पाहिलं तर मुलाखती सुद्धा संपन्न झालेल्या आहेत. त्या इच्छुकांना एबी फॉर्मचं वाटप करण्यात आलेलं आहे. परंतु उद्यापर्यंत सर्व इच्छुकांपर्यंत ज्यांची उमेदवारी निश्चित झालेली आहे त्यांना एबी फॉर्म त्यांच्यापर्यंत उद्यापर्यंत पोहोचणार आहेत अशी प्राथमिक माहिती सुद्धा पुढे येते. आज जर प्रामुख्याने जर पाहिलं तर आज सकाळपासून अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये इच्छुकांच्या मुलाखती सुद्धा संपन्न झालेल्या आहेत. जसं मी आता थोड्या वेळापूर्वी सांगितलं की सुनील शेळके असतील, त्याचबरोबर गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित असतील, त्याचबरोबर कृषी मंत्री असणारे दत्तात्रय भरणे हे सुद्धा या ठिकाणी आलेले होते. कृषी मंत्री बोलताना असं म्हणालेले आहेत की अजित पवार असतील किंवा सुनील तटकरे असतील, त्याचबरोबर प्रफुल्ल पटेल, जो दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येण्याबाबतीत जो काही निर्णय घेतील तो कार्यकर्त्यांना मान्य असतील आणि विशेषतः म्हणजे स्थानिक पातळीवरती कार्यकर्त्यांच्या कशा पद्धतीने इच्छा आहेत, पदाधिकाऱ्यांच्या कशा पद्धतीने इच्छा आहेत, त्या अनुषंगानं आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी हे दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येता येणार आहेत का या बाबतीमध्ये निर्णय होतील. आणि त्याचबरोबर जर पाहिलं तर काही ठिकाणी आम्ही भारतीय जनता पक्षासोबत जाणार आहोत, काही ठिकाणी शिवसेनेसोबत युती करण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा विचार सुरू आहे, तर काही ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येण्याबाबतीमध्ये विचार सुरू आहे असं सुद्धा कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितलेलं होतं. आज जर पाहिलं तर सोलापूरमधले जे की धैर्यशील मोहिते पाटील यांचे चुलत भाऊ आहेत धवलसिंह मोहिते पाटील यांनी सुद्धा आज सकाळी जर पाहिलं तर पक्ष कार्यालयामध्ये अजित पवार यांची भेट घेतली होती. अशी चर्चा सुरू आहे की धवलसिंह मोहिते पाटील सुद्धा कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करू शकतात. प्रामुख्याने जर पाहिलं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अधिकचं बळ देता येईल या अनुषंगानं अजित पवार कुठेतरी प्रयत्न करताना पाहायला मिळतात. त्याच अनुषंगाने जर पाहिलं तर धैर्य धवलसिंह मोहिते पाटील यांनी अजित पवार यांची भेट घेतल्याचं सांगितलं जात आहे. दुसरी एक महत्त्वाची बाब म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्या माजी प्रवक्ता आहेत रुपाली पाटील ठोंबरे आज पक्ष कार्यालयामध्ये आलेल्या होत्या. त्यांनी अजित पवार यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला होता, परंतु अजित पवार हे प्रामुख्याने जर पाहिलं तर मुलाखतीमध्ये व्यस्त असल्यामुळे रुपाली पाटील ठोंबरे आणि अजित पवार यांची भेट होऊ शकली नाही आणि त्यानंतर थेटपणे त्यांनी प्रसारमाध्यमांशी न बोलता रुपाली पाटील ठोंबरे ह्या इथून बाहेर पडल्याचं पाहायला मिळालेलं होतं. परंतु जर सातत्याने रुपाली पाटील ठोंबरे ज्यावेळेस फलटण डॉक्टर मयत डॉक्टर तरुणी प्रकरण होते त्या बाबतीमध्ये रुपाली चाकणकर यांनी ज्या पद्धती फलटणमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेतली होती आणि या बाबतीमध्ये त्यांनी जे वक्तव्य केले होतं मयत डॉक्टर तरुणीच्या बाबतीमध्ये, त्यावेळी रुपाली पाटील ठोंबरे यांनी थेटपणे रुपाली चाकणकर यांनी महिला आयोगाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी सुद्धा केली होती. त्याचबरोबर जे पुण्यामध्ये जे आंदोलन झालेलं होतं रुपाली चाकणकर यांच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी, त्या आंदोलनामध्ये सुद्धा रुपाली पाटील ठोंबरे सहभागी झालेले होतं. त्यामुळे कुठेतरी पक्षाच्या वतीनं त्यांच्या विरोधात शिस्तभंगाची नोटीस बजावण्यात आली होती आणि त्यांनी सात दिवसांमध्ये उत्तर द्यावं असं सुद्धा त्यांना सांगण्यात आलेलं होतं. परंतु त्या अनुषंगाने जर पाहिलं तर त्यांना उत्तरासाठी सात दिवसाचा अवधी सुद्धा देण्यात आलेला होता. परंतु नुकतीच पक्षाच्या प्रवक्ते पदाची जी आहे ती एक यादी सुद्धा नुकतीच प्रकाशित करण्यात आली होती. त्यामधून रुपाली पाटील ठोंबरे यांची प्रवक्ते पदावरून उचलबांगडी करण्यात आलेली होती आणि त्याच अनुषंगाने जर पाहिलं तर ते आज अजितदादा यांची भेट घेण्यासाठी आल्याचं सांगण्यात येत होतं. परंतु अजित पवार आणि रुपाली पाटील ठोंबरे यांची भेट जी आहे ती होऊ शकली नाही. परंतु अजित पवार जर पाहिलं तर आता निवडणूक मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळते, कारण भोर असेल, वेल्हा असेल, मुळशी असेल, त्याचबरोबर जेजुरी असेल, या ठिकाणचे जे इच्छुक आहेत नगर परिषद आणि नगरपंचायतीसाठी जे इच्छुक आहेत त्यांच्या मुलाखती उपमुख्यमंत्री असणारे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष असणारे अजित पवार यांनी मुलाखती घेतलेल्या आहेत आणि तशा पद्धतीचे एबी फॉर्मचं वाटप सुद्धा कुठेतरी अजित पवार यांनी केल्याचं प्राथमिक माहिती पुढे येते. तशी माहिती सूत्रांकडून जी आहे ती दिली जाते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी नगरपंचायत असेल किंवा नगर परिषदेसाठी अजित पवार कशा पद्धतीने स्ट्रॅटर्जी करून पुढे जातात, कार्यकर्त्यांना काय सूचना देतात हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट शिवाजी सावंकेसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, पुणे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.